नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि BK Bhumesh तुमचं मनातून सर्वांचं स्वागत. मित्रांनो, सरकारवरती ताशेरे ओढणं असेल किंवा विरोधी पक्षांवरती सुद्धा बोटं मांडणं असेल, ते आपल्या व्हिडिओनं आपल्या चॅनलनं हे प्रखरपणे काम केलं आणि तुम्हाला माहिती असेल आपण सुरुवातीपासून हे प्रखरपणे काम चालू ठेवत आहोत आणि करत आहोत. मित्रांनो, चार पाच दिवसा अगोदर अमरावतीमध्ये एक मोर्चा निघाला होता, त्या ठिकाणी आंदोलन झालं होतं शेतकऱ्यांचं आणि शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी सोयाबीन, कापूस त्या ठिकाणी त्या हा जो मुद्दा आहे तो अग्रेसिव्ह केला होता, त्या ठिकाणी हायलाईट केला होता आणि त्या ठिकाणी कापूस सुद्धा जाळण्याचं काम त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या माध्यमातून केण्या करण्यात आलं होतं. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला सांगावं असं वाटतं की बा शेतकरी जो आहे हा फक्त अंत पाहत आहे का सरकार, हाच एक आता प्रश्न उरलेला आहे. मित्रांनो, आज एक सकाळी बातमी वाचली की बा शेतकऱ्यानं कर्जाला कंटाळून आत्महत्या केली आणि त्यानंतर एक अंगावरती काटे उभे राहिले आणि म्हणलं आज आपण बोललं पाहिजेत, परत आपण नेहमीच बोलत आहोत परंतु आज पुन्हा तो मुद्दा मांडला पाहिजे, आज परत एकदा बोललं पाहिजे, जेणेकरून या व्हिडिओच्या माध्यमातून चार दोन लोकांना जरी माहिती झालं तर हा विषय कुठेतरी पुढे जाईल आणि चार दोन लोक, चार दोन शेतकरी हे पुढे येतील आणि त्यांनी आपला आवाज उठवतील. मित्रांनो, त्या ठिकाणी शेतकरी हा कंटाळून गेलाय, शेतकरी हा वैतागून गेलाय. त्या ठिकाणी जेव्हा सरकार बसायचं होतं त्यावेळेस जे आता विरोधकात आहेत विदोर विरोधकात आहेत त्यांनी जेव्हा कर्जमाफी आम्ही करू हा मुद्दा जेव्हा मांडला त्या त्यानंतर महायुतीनं सुद्धा आपला मुद्दा मांडला की बा आम्ही सुद्धा शेतकऱ्यांचा सातबारा हा कोरा करणार, शेतकऱ्यांना आम्ही सरसकट कर्जमाफी देणार, हा मुद्दा तेव्हा ज्या जेव्हा त्यांनी मांडलं त्यासोबतच आपण शेतकऱ्यांना एक हमीभाव देणार, कापसाला सोयाबीनला आपण हमीमा हमीभाव देणार, त्यासोबत सोबत भावांतर योजना आपण लागू करणार. पण या पद्धतीच्या कुठल्याही पद्धतीच्या योजनेला किंवा कुठल्याही पद्धतीच्या दिलेल्या आश्वासनाला त्या ठिकाणी कुठेही दुजोरा सरकारनं दिला नाही. आणि त्यानंतर आत्ता सरकारकडून आपण कुठल्या पद्धतीची अपेक्षा करायच्या, कुठल्या पद्धतीच्या अपेक्षा मांडायच्या हाच एक प्रश्न उरतो. मित्रांनो, त्या ठिकाणी विधानसभेचं विधानसभेचं कामकाज झालं, कामकाजामध्ये सुद्धा कुठल्याही पद्धतीचे या प्रश्नांना या विषयांना कुठेही वाव देण्यात आला नाही, कुठेही त्या ठिकाणी जागा देण्यात आली नाही, हा एक सर्वात मोठा एक प्रश्न. त्या ठिकाणी मित्रांनो, जेव्हा विधानसभेचं हिवाळी अधिवेशन चालू होतं या विषयावरती कोणीही बोलल्या गेलं नाही, ना विरोधकांकडून ना सत्ताधाऱ्यांकडून. असं वाटतं आहे किंवा सरकारला आपली सत्ता बसली, आपलं सरकार बसलं, त्यानंतर दिलेल्या आश्वासनांचा हळूहळू विसर पडताय की काय, आणि हा जर का अशा पद्धतीनं विसर पडत असेल तर शेतकरी मात्र सोडणार नाही आणि देवसुद्धा तुम्हाला सोडणार नाही, तुम्हाला माफ करणार नाही आपण, कारण की तुम्ही ह्या शेतकऱ्यांच्या तडतडत्या पोटावरती लात मारत आहात. तर हे लक्षात ठेवा, कारण हा शेतकरी तुमच्या पुढं भीक मागत नाही आहे, आपल्या कष्टाचं हक्काचं आणि आपलं मागताय. हा शेतकरी फक्त असा आहे की जो निडरपणे बिनधास्तपणे तुमच्या पुढं तुम्हाला सांगतोय की बा आम्ही ज्या मातीत कष्ट करतोय त्या मातीतलं बी बियाणं जे काही निघतंय, जे काही आम्ही उत्पन्न काढतोय ते फक्त तुम्हीच ठरवता त्याचा भाव, तर हा तुम्ही भाव माल घ्या आणि आम्हाला भाव द्या, हा फक्त शेतकरी करतोय. तर त्याला तुमच्या सहकार्याची गरज आहे आणि सहकार्याची गरज असताना तुम्ही जर का अशा पद्धतीने डावलत असाल तर हा कुठंतरी शेतकऱ्यांवरती झालेला होत असलेला अन्याय आहे.
मित्रांनो, संसदेमध्ये मांडत असताना आपले एवढे सारे खासदार असून सुद्धा त्या ठिकाणी मांडल्या जात नाही. यांना बोलायला काय होते त्या ठिकाणी की आम्हाला आमच्या मतदार क्षेत्रामध्ये बोलण्याची जागा राहिली नाही आहे, आमच्या मतदार क्षेत्रामध्ये आम्हाला त्या ठिकाणी फिरण्याची मुभा राहिलेली नाही आहे. आज प्रत्येक शेतकरी, प्रत्येक त्या ठिकाणी छोटी छोटी माणसं, छोटी छोटी नेते, छोटी छोटी शेतकरी, छोटी छोटी रोजगार लोक, बेरोजगार लोक आम्हाला विचारतायत, प्रश्न विचारतायत, काय झालं तुम्ही दिलेल्या आश्वासनांचं, काय झालं तुम्ही के, कारण की हा जो सोयाबीनच्या भावाचा असेल, कापसाच्या भावाचा असेल, हा केंद्र सरकारचा मुद्दा आहे. ते मग अशा वेळी जर का केंद्र सरकारचा मुद्दा येत असेल तर मग त्या ठिकाणी खासदारांचं हे म्हणणं काम आहे की बा काय झालं हे आमच्या शेतकऱ्यांचं, तर त्या ठिकाणी कुणीही बोलायला तयार नाही, कुणीही मांडायला तयार नाही आणि फक्त यांचे कुटाणे चालू आहेत, यांचे फक्त रडगाणे चालू आहेत, यांचे फक्त खिचणं खाचणं चालू आहे, <coughs> यानं खिचायचं त्यानं खिचायचं आणि हे आम्हाला दीड दीड अडीच अडीच लाखाचे हे तमाशे दाखवत आहेत, अडीच अडीच लाखाचे आपल्याला सिनेमे दाखवत आहेत. कुठं चाललंय हे सगळ्या गोष्टी? तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं याबद्दल नक्की तेवढं कमेंट करून सांगा आणि तुमचेही काय मत आहेत यावरती, काय विचार करताय तुम्ही आणि हे खा खा खरोखरच आपले हे आमदार, खासदार, हे नेते, हे नेते मंडळी आपली खरोखरच आपल्या प्रश्नांना खरोखरच जागा देतील का, आपली प्रश्न त्या ठिकाणी मांडतील का, आपले प्रश्न न्यायनिवाडीत लागतील का? तुम्हाला काय वाटतं याबद्दल नक्की तेवढं कमेंट करून सांगा आणि आमची व्हिडिओ जर का तुम्हाला आवडत असतील ना तर नक्की लाईक करा, शेअर करा इतरांना सुद्धा. तर भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार.